भारतीय सैन्य ने पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक जसा तसे उत्तर दिल है पहलगा मध्य अतिरेकी हल्या बदला ऑपरेशन सिन्दूर मार्फत नौ अतिरेकी अड्डे उध्वस्त कर आनंद देशभर सर्वत्र जल्लोष साजरा पहलगाम अतिरेकी हल्ल्याचा निषेधार्थ पाकिस्तानमध्ये भारतीय सैन्याने थेट घुसून पाकड्या दहशतवाद्यांना धाडले आणि भारतातील आपल्या माता भगिनींचा पुसले गेलेले कुंकुमांचा बदला ऑपरेशन सिंदूरद्वारे घेतला याच गोष्टीचा सा जल्लोष साजरा करण्यासाठी कुर्ला विधानसभा शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांच्या माध्यमातून कुर्ल्यात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कुर्ला नेहरू नगर शिवसेना विभागीय कार्यालय येथे ऑपरेशन सिंदूर जल्लोष साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवसैनिक स्थानिक नागरिक उपस्थित होते आमदार कुडाळकर यांनी भारतीय सेनेचे से अभिनंदन करत ऑपरेशन सिंदूर जिंदाबादचा नारा देऊन उपस्थितांना पेढे वाटले या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पैलगामच्या हल्ल्यानंतर जो काही बदला आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने आणि आपल्या विशेष करून लष्कराने जो काही बदला घेतलेला आहे जवळजवळ नऊ ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणी दहशतवाद्यांची जी तळं होती ती संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम आज आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या लष्कराचं या जवानांचं आम्हाला सर्वांनाच मोठा अभिमान आहे आणि तोच जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत आणि खरोखरच आपल्या देशाला अभिमान वाटावं असा पंतप्रधानसुद्धा आपला हा नक्कीच जो पुढे आता हा ट्रेलर आहे म्हणून आपण बघितलं असेल तर पुढेसुद्धा जाऊन आपल्याला अजून पाकिस्तानबद्दल जे काही करायचं आहे ते आपलं सरकार निश्चितपणाने करेल पण ज्या जवानांनी एका हिमतीने पाकिस्तान मी घुसून हे चांगलं कार्य केलेलं आहे त्याबद्दल ते त्यांचं कौतुक करण्यासाठी त्यांना शाबाशी देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीशी उभे आहे हे आम्ही दाखवण्यासाठी आज हा उत्साह आणि जल्लोषपूर्ण असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे श्रद्धांजली देण्यात आली पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांना काय सांगत पाकिस्तानचं कामच आहे की दहशतवाद्यांना पोचणं आणि म्हणूनच बघितलं असेल की नऊ ठिकाणं होती आपली दहशतवादी तळं होती आतची तळं होती त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं भारतामध्ये घुसून कारवाई करण्यासाठी प्रशिक्षण त्यांना संपूर्णपणे दिलं जात होतं आणि त्याच्यामुळे वारंवार गेले अनेक वर्ष पाकिस्तान संपूर्णपणे हे कारवाया गुप्तपणे करत होते आता ते उघडकीस आलेलं आहे आणि जनतासुद्धा त्यांची तिकडची जी आहे तीसुद्धा त्या गोष्टींसाठी त्यांना पाठिंबा देत आहे सरकार पाठिंबा देत आहे आणि म्हणूनच आज त्यांना कुठे ती धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि निश्चितपणानं आपलं सरकार ही धडा शिकलं अशी राहणार नाही त्याची पहिला ट्रेलर आपलं झालेलंच आहे लवकरच दुसऱ्या ट्रेलर होऊन लवकरच पाकिस्तानचा संपूर्ण बदला हा घेतला जाईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला सामान्य नागरिकांना खास करून खरोखरच या देशाला संपूर्णपणे अभिमान आहे एक वायुसेना आणि एक जी मिलिटरी आपली सेना असते त्या ठिकाणच्या या दोन महिला अधिकारी यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे कामगिरी आपल्या या देशाची सेवा करताना केलेली आहे आणि जी मोहीम आखण्यात आली होती या मोहीममध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे चांगली कर्तबगारी त्या ठिकाणी झालेली आहे त्याबद्दल त्यांचं खरोखरच एक कौतुक करावं तेवढं थोडं आहे त्यांचं सर्वांच्या चौतीने आम्ही अभियरंदन करतो काल ड्रिल जागे जागेवर घेण्यात आलेली होती लोकांना सतर्क करण्यासाठी आव्हानही करण्यात आलेलं होतं काय सांग आपण बघितलं असेल तर जवळ पन्नास ते साठ पन्नास ते चोपन्न वर्षानंतर मला वाटतं पहिलं ड्रिल झालं होतं एकोणीसशे एकाहत्तर आणि त्याच्यानंतर जवळजवळ काल हे ड्रिल संपन्न झालं आणि मुंबईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं त्यामध्ये जनतेने सुद्धा आणि त्यावर महापालिका प्रशासन या सर्वांनी चांगल्या प्रकारे साथ दिली आणि त्यामुळे चांगलं यशस्वी असे मॉकडे पार पाडले संस्थे याबाबतीत आपण बघितलं असेल तर चार महिन्यांमध्ये आपल्याला संपूर्णपणे अध्यादेश जाहीर करायचा आहे कशा प्रकारचा कार्यक्रम असेल या प्रकारे सूचना निघतील आणि त्याच्यानंतर या निवडणुका महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने घेणार आहे त्याचा अध्यादेश काढेल आणि मला वाटतं या वर्षभरामध्ये या निवडणुका पार पडल्या जातील आणि निश्चितपणाने आम्ही तर सर्व तयारीत आहोतच आणि नक्की पुन्हा एकदा या मुंबई पा महापालिकेवर भगवा झेंडा आम्हाला मोठ्या डौलाने फडकवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही तयारी की जे न्याय दिलेलं आहे आणि ते नाव पण असं ठेवलं आहे सिंदूर त्यामध्ये भगिनीनांचा भगिनींना ज्या दुःखातून गेलेल्या आहेत त्या दुःखाला न्याय भेटलेला आहे आणि ह्याच्या पुढेही असं कधी का काय होणार असेल तर विश्वास आहे मग महिलांना की त्यांचा बाप आता तर बापच बोलायला लागणार आहे कारण बापच त्यांच्याबरोबर उभा आहे आपल्याला ही सहारा देण्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे की अशा प्रकारे तुम्ही जे कार्य केलं आहे त्याला सलूट आहे आणि आपल्या जे सैनिक आहेत त्यांना मनापासून स बहिणींचा आशीर्वाद असेल सर्वांचा आणि त्यांना कुठेही दुखापत होऊ नये हीच आई जगदंबाशी प्रार्थना करेल जय हिंद जय महाराष्ट्र सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी के लिए सीई एन न्यूज को करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर